मतदान यंत्र सुरक्षा कक्ष परिसरात पोलिसांचा कडक बंदोबस्त. जालना लोकसभा मतदारसंघात सोमवार दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी मतदान प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे. प्रत्यक्ष मतमोजणी मंगळवार दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता नागेवाडी येथे Saraswati Auto Component Private Limited, Jalna इथे होणार आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या मतमोजणीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज झालंय. इथे मतदान यंत्र सुरक्षित ठेवलंय. त्या मतदान यंत्र सुरक्षा रूमला पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आलाय. पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यासह काही पक्षांच्या उमेदवारांचे कार्यकर्तेही पोलिसांसह आळीपाळीने मतदान यंत्र कक्षाबाहेर पहारा देत आहेत. मतदान यंत्र सुरक्षा केंद्र परिसरात सीसीटीव्ही कार्यान्वित करण्यात आलाय. कोणतीही अनोळखी व्यक्ती या ठिकाणी जाऊ नये याची खबरदारी आज दिनांक सव्वीस मे रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान घेण्यात येत आहे.
जालना लोकसभा मतदारसंघातील तेरा मे रोजी मतदान पूर्ण झाले असून या ठिकाणी बघू शकता, जालना एम I D सीमध्ये ज्या ठिकाणी मतमोजणी होणार आहे त्या ठिकाणी अ, कार्यकर्त्यांसह पोलिसांचा कडी अ, करडी नजर अ, ठेवण्यात आलेली आहे. मात्र चार जून नंतर मात्र अ, चार जून रोजी मतमोजणी पूर्ण होणार आहे. चार जून नंतर अ, जालन्याचा खासदार कोण होईल हे मात्र येणाऱ्या ना काळातच कळेल. जालन्याहून राहुल मोहित, दिव्यांग वार्ता न्यूजसाठी जालना. जमलं ना?